हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये मुस्लिम सेवा संघाकडून शहापूर तालुक्यातील सर्वात मोठा जुलूस. मुस्लिम सेवा संघ वासिंद शहर व विभाग आयोजित ईद मिलाद उन नबी जुलूस जल्लोषात साजरा. मुस्लिम सेवा संघ वाशिंद शहर व विभाग यांच्या वतीने ईद ए मिलाद उन नबी या सणानिमित्त वाशिंद शहरात जुलूस या कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी सकाळी 11 वाजता इसाक कासम शेख यांच्या घराजवळ रिलायन्स मार्ट समोर करण्यात आले होते. मुस्लिम सेवा संघ वाशिंद शहर व विभाग यांच्याकडून ईद निमित्त काढण्यात आलेला जुलूस शहापूर तालुक्यातील सर्वात मोठा जुलूस असून जुलूसची सुरुवात शहापूर विधानसभा क्षेत्र आमदार दौलत दरोडा आणि मान्यवरांचे स्वागत करून करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते प्रकाश पाटील, ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे हे जुलूससाठी उपस्थित न राहिल्याने त्यांनी जुलूस कमिटी वाशिंद शहर अध्यक्ष तथा शिवसेना शिंदे गट अल्पसंख्याक शहापूर तालुका अध्यक्ष अनिस सय्यद यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. या जुलूसमध्ये शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, भाजपा OBC sale Thane जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदे, सामाजिक न्याय ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे DK विशे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, शहापूर DYSP Milind Shinde, Vasind police ठाण्याचे पोलीस निरीक्षक Harshvardhan Barve, Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, सहसचिव अमोल गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव आत्माराम पगारे, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष प्रकाश निकम, वासिंद शहर अध्यक्ष राहुल दोंदे, बहुजन समाज पक्षाचे Rajesh Nikam, Republican Party of India सेक्युलरचे महाराष्ट्र राज्य संघटक गुरुनाथ गायकवाड, विद्याविकास मंडळाचे सेक्रेटरी रवींद्र शेलार, संचालक अनंत शेलार, विठ्ठल सातवी, उद्योजक किरण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वाशिंद शहर अध्यक्ष संदीप पाटील, भास्कर बरोरा, विनायक सापळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका सदस्य दत्ता ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, सदस्य विलास उर्फ बाळू जगे, माजी सरपंच लता शिंगवे, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, गुरुनाथ काठोळे, माजी उपसरपंच राजेश खापरे, उत्कर्ष कॉलेजचे माजी चेअरमन अनिल मानिवडे, संजीव पाटील, शिवसेना शिंदे गट वाशिंद शहर प्रमुख प्रशांत ठाकरे, मोहन कंठे, रवींद्र वेखंडे, भाजपाचे काळूराम धनगर, राम जागरे, देवीदास जाधव, भातसई उपसरपंच दिलीप जाधव, वासिंद व्यापारी मंडळ अध्यक्ष निलेश काठोळे, गजानन पाटील, पत्रकार संजय सुरळके, पत्रकार हुसेन शेख, अनिल शेलार, पुंडलिक काठोळे, ग्रामपंचायत माजी सदस्य वासुदेव काठोळे, काळूराम पवार, मुकेश दामोदरे, आगरी सेनेचे नेते बाळू गायकर, प्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. या जुलूसचे निवेदन निवेदक संजीव जाधव सर यांनी केले. सदर जुलूस कल्याण येथील हमदर्द ए कोमी ए दिन्नी मिल्लत सुफी ए बा सफा हजरत अब्दुल्ला अब्बास शेख कादरी बाबा हजीब मोहम्मद शाहजहां रिजवी वासिंद, मौलाना मुफ्ती अहमद रजा साहब पडगा, मौलाना सिराजुद्दीन साहब किबला शहापूर, मौलाना वसीम साहब किबला भिवंडी, मौलाना शौकत साहब खडवली यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडण्यात आला. हा जुलूस यशस्वी करण्यासाठी जुलूस कमिटी वाशिंद शहर व विभाग अध्यक्ष अनिस मुस्ताक सय्यद, उपाध्यक्ष साजिद इसाक शेख, मिनाज शब्बीर शेख, इम्रान रजाक शेख, कार्याध्यक्ष अखिल शेख, अकबर मनियार, अकबर इसा शेख, निसार शेख, सेक्रेटरी अनवर निजाम शेख, जलील शेख, सह सेक्रेटरी लियाकत अब्दुल सत्तार शेख, मिराज गुलजार शेख, खजिनदार सादिक अहमद सय्यद, दिलदार शेख, अमजद सय्यद, सल्लागार कमिटीचे तय्यब मनियार, मुश्ताक सय्यद, उस्मान मनियार, अशफाक सय्यद, उस्मान शेख, खलील शेख, लतीफ सय्यद, तोसिफ शेख, इम्रान शेख, खलील मनियार, इबा शेख, जावीद शेख, सईद सय्यद, वसिक भाई, रियासत भाई, करीम शेख, नझीर शेख, मुस्तफा सय्यद, अनिस शेख, यासिन शेख, जमीर मुस्ताक सय्यद यांनी विशेष मेहनत घेतली.
भारत देशाची जी संस्कृती आहे आणि या संस्कृती परंपरेने आपण आपापल्या धर्माचा जो काय उत्सव आणि परंपरा जपत असतो, तसेच सातत्याने या वासिंद शहरातील मुस्लिम बांधव एकतेने आणि समानतेने त्या एक हेतूने सर्वांना एकत्र येऊन आणि हा जो आपला उरूस साजरा करत आहे, निश्चितच या उरूस निमित्ताने मी सर्व वासिंदकर, वासिंदकरातील तमाम शहापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतोय.
मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शहापूर विधानसभाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षा आमच्या विद्याताई वेखंडे, आमचे अविनाशजी थोरात साहेब, वासिंदचे PI आदरणीय हर्षद.
दरवर्षीप्रमाणे आपण ह्यावर्षी देखील आम्हाला आमंत्रण केलं आणि मला वाटलं की नाही, मला गेलंच पाहिजे, कारण आपण सगळेजण एकत्र गुण्या गोविंदाने आपल्या तालुक्यात काम करत असतो आणि ते काम करत असताना आपल्याकडे बाकी ठिकाणी खूप ठिकाणी खूप गोष्टी घडतात, पण तरी देखील आपल्या शहापूर तालुक्यामध्ये वाशिंद असो, शहापूर असो किंवा ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे, खर्डी असू दे, कसारा असू दे, त्या त्या ठिकाणी सगळे लोक बांधव एकमेकांशी अगदी बंधुभावाप्रमाणे वागतात आणि एकत्र राहून एकमेकांच्या सणांना, सगळ्यांच्या एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात. त्यामुळे आपण सगळेजण एकत्र राहून आपण हा जो कार्यक्रम आज ठेवला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देते. ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देते. धन्यवाद.
जुलूस या कार्यक्रमाचा इथे आयोजन केला गेला आहे. त्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आलेले सर्व पाहुणे, आमचे आमदार साहेब ज्यांनी वासिंदसाठी 50 लाखाची निधी दिली, त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद करतो, मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
टाइम नाही ना, घाई झाली.
आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये आणि ह्या वाशिंद ठिकाणीसुद्धा अतिशय उत्साहाने हा जुलूस या ठिकाणी साजरा केला जातो. त्या संदर्भात आलेले त्यांचे सर्व सहकारी यांना मी मनापासून धन्यवाद देतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मला येण्याचं भाग्य लाभलं. येताना काहीतरी शासनाकडून फंड्स घेऊन आलो, हेही माझे भाग्य लाभलं. मी सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून ईदच्या शुभेच्छा देतो.
आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी राहावं अशा प्रकारची अपेक्षा करतो. निश्चितपणे ते ठेवतीलच, अद्यापर्यंत ठेवत आलेत, याच्या पुढेही ठेवतील.
आता जो 500 मीटरचा रस्ता पूर्ण झाला, पुढचं काय सांगाल? त्या रस्त्याचं काय सांगाल?
आत्ता जो बजेटला 5 कोटीचा जो फंड्स होता तो आम्ही या ठिकाणी वापरलेला आहे. त्याच्यानंतरसुद्धा OPRMCच्या मार्फत राहिलेला रस्ता आम्ही या ठिकाणी तयार बांधतो, त्याचीसुद्धा आम्ही सुरुवात करू. ज्या ठेकेदारांनी काम घेतलेलं आहे त्याला मनापासून आम्ही विनंती करू की लवकरात लवकर हे काम सुरू कर. त्याचबरोबर शहापूर शहरातील भारंगी नदीपासून तर आसनगाव स्टेशनपर्यंतसुद्धा रस्ता मंजूर आहे, त्याचंसुद्धा आम्ही काम सुरू करतो. त्याचबरोबर याच्यानंतरसुद्धा वासिंद सेरे शेंद्रून अशा पद्धतीचा जो रस्ता आहे त्याचंही काम आम्ही लवकरात लवकर सुरू करून तालुक्यामध्ये विकासाचं जाळं या ठिकाणी विणण्याचं काम आदरणीय नेते, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं मी आपल्या वाशिंदकरांमार्फत, आपल्या संपूर्ण मतदारसंघामार्फत मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
क्या बताएंगे आज ईद के बारे में आप?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलामु अलैकुम या रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला वसल्लम. आज ईद मिलादुन्नबी का दिन है. वासिन सरज़मीन पर सभी छोटे बड़ों ने अपने अपनी जानिब से खुशी मनाई है और हमारे कमेटी के अनीस भाई ने इस फ़कीर को दावत दी है और ये फ़कीर पहुंचा है. हमारे मस्जिद के ख़तीब इमाम मौलाना साहब शाहपुर के, वो भी इस जुलूस में शरीक है. अल्लाह से दुआ है कि रसूल पाक सरद कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तुफ़ैल इस जुलूस को कबूल फरमाए और सबकी हाजतें कबूल हो और हमारे हिंदुस्तान में अमन सलामती रहे, हमारे वासिन शाहपुर में अमन सलामती रहे. अल्लाह ताला नबी के सदक़े में सबकी हाजत को कबूल फरमाए. दुआ करता हूँ कि ये जुलूस हमेशा निकलता है, निकलता रहेगा और निकलेगा. ये वासिन के नौजवानों के बच्चों का जज्बात है जो वासिन कमेटी के लोगों ने हमारे वारिस भाई की तरफ से जो प्रोग्राम रखा है, ये चीज़ को अल्लाह कबूल और मकबूल करे. अल्लाह हाफिज़.
सभी भारतीयों को ईद के बारे में क्या?
सभी हिंदुस्तान के रहने वालों को ईद की बहुत बहुत मुबारक हो. ये ईद मिलादुन्नबी अल्लाह के रसूल की ईद है. ये ईद सिर्फ नबी के रसूल के चाहने वालों की नहीं है, सारे आलम की है. मेरे सरकार आलम इस्लाम बनकर आए, सारे आलम के लिए आए, सिर्फ मुसलमानों के लिए नहीं आए, तमाम कौम के लिए आए, हर उम्मत के लिए आए, हर चाहने वालों के लिए आए. हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिर्फ मुसलमानों के नहीं है, सारे आलम के, सारे मुल्क के, सारे हिंदुस्तान के.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.